चोरी करायला गेला अन डाव फसला, चोराच्या मागे लागला अख्खं गाव. चोर बंदूक घेऊन पुढे अन हातात दांडे दगड घेऊन गावकरी मागे. रामपूरमध्ये एका बॉलिवूड चित्रपटासारखी घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. रामपूरच्या टिनवाली मशीद परिसरात गावकऱ्यांचा एक गट चोराला पकडण्यासाठी धावताना दिसत असल्याचे वृत्त आहे. व्हायरल झालेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये चोर दोन गोळ्या झाडतानाही दिसत आहेत. या घटनेत कोणीही जखमी झाल्याचे वृत्त नाही. ही क्लिप इंटरनेटवर व्हायरल होत आहे आणि लोक त्याचा संबंध बॉलिवूड चित्रपटांच्या लोकप्रिय क्लायमॅक्स सीनशी जोडत आहेत. सीसीटीव्ही फुटेजमध्ये एक चोर धावताना दिसत आहे आणि गावकरी त्याला पकडण्यासाठी त्याच्या मागे धावत आहेत. एका छोट्या रस्त्यावर 50 ते 70हून अधिक गावकरी त्याच्या मागे धावताना दिसत आहेत. त्यापैकी बरेच जण पूर्णपणे कपडे घातलेले नाहीत, तर काही जण अजिबात तयार दिसत नाहीत. धावताना एक गावकरी हातात गुटखा बनवतानाही दिसत आहे. वृत्तानुसार ही घटना उत्तर प्रदेशातील रामपूरच्या टिनवाली मशीद परिसरातील आहे. पोलीस अजूनही या प्रकरणाचा तपास करत आहेत आणि चोराचा शोध घेत आहेत. हा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर व्हायरल होत आहे आणि लोक त्यावर मजेदार कमेंट करत आहेत. या घटनेवरील पोस्टमध्ये @ZakirAliTyagi नावाच्या एका वापरकर्त्याने लिहिले आहे की, पश्चिम उत्तर प्रदेश आजकाल चोर आणि बदमाशांनी वेढलेला आहे. मी माझ्या गावात आलो होतो आणि आत्ताच चोर एका घरात घुसले. आवाज ऐकून गावकऱ्यांनी त्यांना घेरण्याचा प्रयत्न केला, पण चोरांनी गावकऱ्यांवर गोळीबार केला आणि पळून गेले. खेड्यांमध्ये अशा प्रसंगी लोक एकत्र येणे म्हणजे लोकांमधील एकता म्हणता येईल. शहरांमध्ये असे क्वचितच दिसून येते की कोणीतरी दुसऱ्याला मदत करण्यासाठी पुढे येते..